I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
ननावरे साहेब यांचा सन्मान करावा. धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. बंधूंनो, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची जाण असणारं अभ्यासू नेतृत्व, राज्याचे माजी सहकार आणि संसदीय कार्यमंत्री, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, आपणास नम्रपूर्वक विनंती, मार्गदर्शन करावं. आदरणीय साहेबांना विनंती आहे, आपण मार्गदर्शन करावं.
आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महारुद्र पाटील, अमोल बिशे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी हे जे काही कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे, या कार्यक्रमासाठी आलेले ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते सन्मान्य राजेंद्र दादा पवार, नेरा भीमाचे चेअरमन आमचे सहकारी लालासाहेब पवार, विलास बापू यादव वकील, व्यासपीठावर उपस्थित असलेले कालिदासप्पा शिर्केदादा, अमोल बिशे, महारुद्र पाटील, किसनराव जावळे, आमचे शहराचे तालुक्याचे सर्व उपस्थित सागर मिसाळ आणि छायाताई पडसळकर, ज्यांचं आज आपण तंत्रज्ञान चर्चा सत्रामध्ये ज्यांचे आपण विषय ठेवलेले आहेत ते श्री मनोज पाटील आणि रामदासजी ननवरे, उपस्थित सर्व शेतकरी, काही संस्थेचे पदाधिकारी, पत्रकार आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, मी सुरुवातीला महारुद्र पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो की आज आपण शेतकऱ्यांच्या करता पवार साहेबांच्या विचारानं या महाराष्ट्रातला आणि देशातला शेतकरी हा आधुनिक तंत्रज्ञानाकडं नेण्यासाठी जे ग्राउंड लेवलला काम लागतं त्याचं एक उदाहरण म्हणून खरं म्हणजे हे कृषी प्रदर्शन आहे असं म्हणलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून मी त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. पवार साहेबांनी आपल्या पन्नास साठ वर्षाच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू ठरलेला आहे आणि म्हणून देशाचे दहा वर्ष कृषी मंत्री असताना, राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री असताना आणि आज ज्या वेगवेगळ्या संस्था त्यांनी शेतकऱ्यांच्या करता निर्माण केलेल्या आहेत, मग त्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, बारामती कृषी विज्ञान केंद्र असेल, बारामती ट्रस्ट असेल, बारामती ॲग्रो असेल, या सगळ्या माध्यमातून नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याकरता म्हणून त्यांनी सातत्यानं प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं त्याचा फायदा ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आधुनिक शेती करायची त्यांनी नक्कीच घेतलेला आहे. त्यामुळं चर्चासत्राला दादा जरी लोक शेतकरी थोडेसे कमी जास्त होत असले तरी परंतु नवीन पिढी आता जी शेती करायला आलेली आहे त्याची भूकच वेगळी आहे आणि त्याला असं वाटतं की आता माझं क्षेत्र कमी होत चाललेलं आहे, माझी उत्पन्नाची साधनं कमी होत चाललेली आहेत आणि मग कमी क्षेत्रामध्ये मला अधिकचं उत्पादन कसं काढता येईल आणि दोन पैसे मला अधिकचे कसे मिळतील अशा प्रकारचा विचार आता नवीन पिढी करायला लागलेली आहे. दुर्दैवानं जुन्या पिढीनं अपारंपरिक पद्धतीनं शेती केली तो काळ होता वेगळा, पण आताचा काळ हा आधुनिक पद्धतीनं शेती करण्याचा आहे. आणि म्हणून आज दोन विषय आपण इथं प्रामुख्यानं केळीच्या बाबतीतला एक विषय आपण घेतला. केळीच्या बाबतीत तर परवाच एक सर्वे आला आणि मला असं वाटतं उजनी बॅकवॉटरच्या परिसरामध्ये ऊसापेक्षा केळीचं क्षेत्र आता वाढायला लागलेलं आहे. आणि हे क्षेत्र का वाढतंय तर कदाचित त्याला दोन कारण असू शकतात. एक, केळीला मिळणारा दर, मिळणारं उत्पादन आणि ऊसाला मिळणारा दर आणि त्यातून त्याचा वेटिंग पिरियड, या सगळ्या गोष्टीचा विचार हा आता शेतकरी करायला लागलेला आहे. एक काळ असा होता की ऊसाला पर्याय नव्हता म्हणून लोक फक्त ऊस करायचे. आता प्रत्येक पिकाला पर्याय झालेला आहे. त्यामुळं पुढच्या अजून पाच दहा वर्षामध्ये शेतकरी काय करेल याचा अंदाज तुम्हाला आम्हालाही लागणार नाही, अशी परिस्थिती आता शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज इथं आपण केळीचं उत्पादन करत असताना मला असं वाटतं की मार्केटिंगचाही विचार करणं आवश्यक आहे. जे नवीन नवीन रोग आता यायला लागलेत, व्हायरस यायला लागलेला आहे, त्याचाही विचार आपल्याला करावा लागणार आहे. आपण जनरली कुणाला पैसे किती मिळाले याच्यावर आपण आपलं प्लॅनिंग करतो, पण त्यापेक्षा सुद्धा उद्या जर असे व्हायरस काय आले तर त्याचं नुकसानही आपलं किती होणार आहे याचाही विचार आपल्याला गांभीर्यानं करावा लागेल. एक उदाहरण सांगितलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. उत्तर प्रदेशमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये दोनशे अडोतीस नावाची व्हरायटी काढली. ती व्हरायटी कानपूरला सगळ्या कारखान्यांनी एकत्रित येऊन रिसर्च केला, कानपूर रिसर्च सेंटरनी ते प्रकाशित केली आणि त्या व्हरायटीचा मागच्या दहा वर्षामध्ये उत्तर प्रदेशमध्ये एवढं प्रचंड उत्पन्न ऊसाचं निघालं, रिकव्हरी वाढली आणि त्यामुळं सगळ्या युपी बेल्टमध्ये दोनशे अडोतीसची व्हरायटी झाली. आपले काही चेअरमन जाऊन ते बियाणं सुद्धा आणलं आपण, म्हणजे आपल्या क्लायमेटला काही सूट झालं नाही. पण मागच्या दीड वर्षापासून तिथे एक नवीन रोग आला त्या व्हरायटीला. आणि दादा आता अशी परिस्थिती आहे की पुढच्या दोन वर्षामध्ये युपी पन्नास टक्के उत्पादन युपीचं खाली येईल अशी अवस्था आता उत्तर प्रदेशमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ज्यावेळेस एखादी गोष्टीला चांगला दर मिळतो सगळे आपण त्याच्या मागे लागतो आणि नेमकं तिथं आपला नियोजनाचा त्या ठिकाणी गोंधळ होतो आणि त्यातनं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. हाही विचार मला असं वाटतं ह्या माध्यमातून करण्याची आवश्यकता आहे. केळी बरोबर ऊसाचं पीक महत्वाचं आहे. आता ऊसाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आता आळस करणाऱ्या माणसांचं हे पीक राहिलेलं नाही. आता आपल्याला इथं ए आय तंत्रज्ञानाचं पण चर्चासत्र आपण ठेवलेलं आहे. मला वाटतं नलवडे साहेबांना मी बोललो होतो पण ते आज काही येऊ शकले नाही. जाधव साहेब आले तिथं, जाधव साहेब आले तिथं, जाधव साहेब इथं आलेले आहेत. आणि ए आय म्हणजे काय हे अजून नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के लोकांनाच माहित नाही. ए आय म्हणजे काय, त्याचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याला म्हणतो आपण. त्याचा राजू दादांनी सांगितलं की ती टेक्नॉलॉजी अशी आहे की सॅटेलाइटच्या माध्यमातून निर्माण केलेली आहे. त्याचा कंट्रोलिंग अमेरिकेमध्ये आहे. दोनशे अडीचशे कोटी रुपये खर्च करून तो रिसर्च बारामतीच्या केव्हीकेमध्ये झालेला आहे. आणि ऊसाचं क्षेत्र हे आता ए आय मध्ये त्यांनी मॉनिटरिंग करण्याकरता सुरुवात केलेली आहे. ए आय म्हणजे काय, तुम्ही जे ऊस लावता त्याची सगळी माहिती त्या कॉम्प्युटरला आपण द्यायची. ती माहिती दिल्यानंतर त्या ऊसाचं एका एकरामध्ये रोपं किती आहेत, एका एकरामध्ये त्या ऊसाची वाढ कशी होती, त्याला पाणी कधी लागतंय, जादा पाणी होतंय का, कुठल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये हुमणी लागली का, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी ज्या आपल्याला उशिरा कळतात त्या मला असं वाटतं त्या ए आयच्या माध्यमातून, मोबाईल ॲपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतात. आणि त्याच्यावर आपण उपाययोजना केल्यानंतर तीन गोष्टीचा फायदा आहे. शेतकरी शेवटी काय म्हणतो, माझा फायदा काय ते पहिले सांगा, टेक्नॉलॉजीचं मला काय देणं घेणं नाही. पहिला फायदा असा आहे की उत्पादक खर्च पन्नास टक्क्यांनी कमी होतो, हा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा असा आहे की उत्पादकता तीस ते चाळीस टक्क्यांनी किंवा टनानं वाढती, हा दुसरा फायदा आहे. तिसरा फायदा काय, जी साडेनऊ आणि दहा टक्के रिकव्हरी जी आपली आहे ती साधारणतः साडे अकरा बारा कदाचित तेरा पर्यंत सुद्धा ती जाऊ शकते अशा पद्धतीनं. आणि मग आपला ऊस कधी तोडायचा हे सुद्धा ए I technology आपल्याला सांगते. कारण तुम्ही आता एक सवय लागलेली आहे, अडचण्या तर कमी होत चाललेला आहे, सवय लागली की माझा ऊस लगेच गेला पाहिजे. सगळ्यांना वाटतं ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या आत आमचे सगळे ऊस गेले पाहिजेत. आणि मग नाही कर्मभूमीची तोड मिळाली तर बारामती अग्रोला देऊ, नाही बारामती अग्रोची मिळाली तर पांडुरंगला बोलू आपण करतो. हे असं सगळं गणित मला असं वाटतं हे आपलं कुठेतरी गणित चुकतंय.
ऊस कुणाला घालायचा हा तुमचा प्रश्न आहे, पण तो आपण कोणत्या वयाचा ऊस घालवतो, त्याचं उत्पादन किती येत आहे, त्याची रिकव्हरी किती बसतीये, या सगळ्या गोष्टीचा बारकाईने विचार करावा लागेल. आणि आता तर एक नवीनच फॅड निघालेला आहे, फड पेटवून दिल्याशिवाय ऊसच तोडत नाहीत, असा एक नवीन फंडा. याच्यावर दादा काहीतरी रिसर्च करा तुमच्या केवीके मध्ये थोडंसं. आणि मग ऊस पेटवल्यानंतर त्या ऊसात साखर किती राहणार आहे हा एक मोठा प्रश्न आहे. ऊस का पेटवावा लागतो, तर या बांधावरचा माणूस तिकडच्या कोपऱ्यावरच्या माणसाला सुद्धा बघू शकतो, म्हणून ऊस पेटवावा लागतो. चांगला पन्नास साठ टनाचा निघणारा ऊस कुणी पेटवत नाही. आणि म्हणून याचाही विचार मला असं वाटतं तुम्ही आता हे ए आयचं मार्गदर्शन करताना सांगा. आता लोक पाचूट पेटवणार पण ऊस पेटवायला लागले. आता हे थोडंसं गणितच अवघड वाटायला लागलंय, कारण बग्याचा दर आणि साखरेचा दर जवळपास जवळपास यायला लागले, अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि म्हणून ए आयचा वापर हा जास्तीत जास्त आपल्या भागामध्ये आपण करावा. मला परवाच पवार साहेब सांगत होते की जवळजवळ पंचवीस हजार शेतकऱ्यांनी ए आयसाठी नोंदणी केली दादा तुमच्या त्या कृषकच्या प्रदर्शनाच्या वेळेस. गेल्या वर्षी दोन हजार शेतकरी होते, आता काहीतरी वीस का पंचवीस हजार शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी झालेली आहे. त्यामुळं हे जर आपण टेक्नॉलॉजी वापरली तर मला वाटतं खूप त्याचा फायदा निश्चितपणानं होईल. त्यामुळे ऊसाबद्दल काय अधिक मी बोलून आपला वेळ घेणार नाही. आज इथं आमचे ननवरे साहेब आलेले आहेत, ते गोदरेज कंपनीच्या रिजनल हेड आहेत आणि त्यांची टेक्नॉलॉजी सुद्धा खूप दुधाच्या व्यवसायामध्ये प्रगती करणारी आहे. साधारणतः टेस्ट ट्यूब बेबी हे आपल्या सगळ्यांना माहीत होतं, पण एखाद्या गाईचं गर्भ बाहेर तयार करायचा आणि तो त्याच्यामध्ये इन्सर्ट करायचा आणि त्यामुळं एक चांगल्या प्रकारची पुढची पैदास जी आहे ती होऊ शकते. मी त्यांना विचारलं आता, ते म्हणले कालवडीमधलं प्रमाण हे पंचावन्न टक्के आहे आणि गाईमधलं प्रमाण हे पस्तीस ते चाळीस टक्के आहे. त्याचं कारण असं आहे की शेवटी आठ दहा वेतानंतर तो गर्भधारण करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात ते त्यातले अधिक तज्ज्ञ आहेत ते सांगतील आपल्या ह्याच्यामध्ये. पण मला वाटतं हा सुद्धा प्रयोग हा खूप चांगला आहे. म्हणजे ह्युमन बिईंग्समध्ये म्हणजे माणसामध्ये टेस्ट ट्यूब बेबी ची वैचारिक कल्पना वेगळी आहे, म्हणजे त्याला मूळबाळ होत नाही म्हणून टेस्ट ट्यूब बेबीचा वापर आपण करतो. कदाचित त्या दोघातला कोणाचा तरी त्याच्यामध्ये काही तांत्रिक दोष असेल, पण ह्या जनावरांच्या या संगोपनाच्या बाबतीमध्ये चांगल्या गायींना आणि चांगल्या कालवडींना आपण त्याचं त्या ठिकाणी संगोपन करू शकतो आणि त्यातून यील्ड वाढणार आहे, त्यातून निरोगी पुढची पिढी पैदास जी होणार आहे आणि त्याचा फायदा मला वाटतं आपल्याला मोठ्या प्रमाणात होईल. आणि म्हणून हे सगळं अशा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून घेणं गरजेचं आहे. खरं म्हणजे कृषी प्रदर्शनं ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारी असली पाहिजेत, शेतकऱ्यांना नवीन नवीन गोष्टीचं ज्ञान देणारी असली पाहिजेत. आणि तो काटकशानं प्रयत्न महारुद्र पाटील यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेला आहे. मी त्यांना एक सूचना केली होती आणि आजही परत करणार आहे. पुढच्या वर्षी आपल्याला हे प्रदर्शन घ्यायचं म्हणल्यानंतर याची एक पूर्वतयारी सहा महिने आपल्याला अगोदर चांगली करावी लागेल, कारण त्याच्यात वेगवेगळे विषय आहेत आणि तुम्ही संख्येवर जाऊ नका, भले आपल्याला शंभर माणसं येऊ द्या, पण शंभर माणसं जर आपण ट्रेन केली ह्या प्रदर्शनामध्ये तर ती एक हजार लोकांना जाऊन सांगतील आणि त्याचं मल्टिप्लिकेशन मोठ्या प्रमाणात होऊ शकतंय. एवढंच मला ह्या निमित्तानं सांगायचंय. मी काल रात्री दुबईवरून आलो. जागतिक साखर परिषद दुबईला होती. सुदैवानं भारताच्या वतीनं एक तासाच्या पॅनल डिस्कशनमध्ये जाण्याचा आणि बोलण्याचा योग आला. पण एकंदरीत जगातली साखर उद्योगाची परिस्थिती जर बघितली तर चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस हे आंतरराष्ट्रीय स्तरावर साखरेची स्थिती उत्पादनाच्या बाबतीमध्ये खूप खालावलेली आहे. सुदैवानं भारतामध्ये येणारा पुढचा गळीत हंगाम जो आहे तो चांगला होईल असं साधारणतः सॅटेलाइट सर्वे दाखवतोय. आणि मला वाटतं जगाचं लक्ष दोनच देशाकडे लागलंय आता, कारण त्यांच्याकडे साखर नाही, आपल्याकडे साखर तयार होतीये. आणि म्हणून एक नंबरला भारत आहे आणि दोन नंबरला तुम्हाला आश्चर्य वाटेल पाकिस्तान सुद्धा आता ह्या व्यवसायामध्ये पुढे यायला लागलेला आहे. त्यामुळं कदाचित आज आपण एक कारखाना चालवता, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस ला ते साखरेचे दर साडे शेहेचाळीस रुपये म्हणजे साडे शेहेचाळीस रुपये क्विंटलला हे एक्सपोर्टचं मार्केट राहणार आहे. कदाचित ते पाच हजारापर्यंत सुद्धा जाईल. आता सब्जेक्ट टू आपल्याकडे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के हा व्यवसाय तुम्ही करायचा आहे, पण त्याच्यावर नियंत्रण मात्र केंद्र सरकारचं आहे. त्यामुळं एक्सपोर्टला किती परवानगी मिळणार आहे, इथेनॉलची परवानगी कशी राहणार आहे, बी हेवीची परवानगी कशी राहणार आहे, सिरप आणि ज्यूसच्या इथेनॉलची परमिशन कशी राहणार आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार आता नव्यानं फ्लेक्स इंजिन मोठ्या आता इथं सुद्धा आम्ही काही गाड्या बघितल्या, त्यातल्या बऱ्याचशा गाड्या आता हळूहळू येणाऱ्या काळामध्ये फ्लेक्स किंवा इथेनॉलवर जाणार आहेत. स्वतः गडकरी साहेबांच्याकडे एक इनोव्हा गाडी आली आता, त्या दिवशी आम्ही दोघांनी ती गाडी चालवून बघितली दिल्लीला, ती टोटली ती इनोव्हा गाडी जी आहे ती इथेनॉलवर आलेली आहे आणि त्या गाडीचा पिकअप आपल्या गाडीपेक्षा सुद्धा चांगला आहे, कारण ते ग्रीन फ्युअल आहे. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आता पुढे येणार आहेत. त्यामुळं पर्याय या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला ग्रीन एनर्जीच्या बाबतीत सुद्धा निर्माण होणार आहे. विषय खूप आहेत, मी जास्त वेळ आपला घेणार नाही. आज तिथं आपण सर्वजण आलात. माझी विनंती आहे की हे दोन्ही तिन्ही चर्चासत्रामधले जे विषय आहेत, ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना काहीतरी करायचंय, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण करावा.
प्रश्नोत्तर करावेत, इंटरॅक्शन करावं, नुसतं भाषण करून प्रश्न सुटणार नाही. तर ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर मला असं वाटतं आपल्याला कसा घेता येईल तो ह्या माध्यमातून करावा. चांगले स्टॉल्स उभा झालेले आहेत, शेजारी खाऊ गल्ली पण आहे, तिकडे गर्दी जास्त असती. परवा काल अमोल मिशननी सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, ते चांगले झाले. उद्या खासदार सुप्रियाताई येणार आहेत. अशा पद्धतीनं या भागातल्या आणि ह्या परिसरातल्या शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं विचाराची देवाणघेवाण आज या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होते. आम्हा सर्वांना बोलवलं त्याबद्दल मी शुभेच्छा आभार मानतो आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक.
Maharashtra Police News चोवीससाठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.